तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Junior Kharat YouTube channel वर. हा, आता आम्ही कोणता गेम खेळणार आहे Kittu? नीट सांग इथं. लपी चिली म्हणजे लपाछपी, हाइड अँड सीक है ना Kittu? हा, तर चला आता Kittuचे तुम्हाला आज गेम दाखवतो मी. Kittu कोणते कोणते गेम खेळतो. पहिले लपाछपी खेळणार आहे आणि Kittu आमचा पहिले कोण जाणार आहे लपायला, तू का मी?
इकडला.
नाही, कोण जाणार आहे लपायला सांग.
या.
हा, इथं चला चला स्टार्ट करूयात आपण हा ब्लॉग. कंटिन्यू बघत राहा, कंटिन्यू बघत राहा, खूप मजा येणार आहे.
बघत म्हणजे
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
चल Kittu, मी आता आता लपाछपी खेळलेला आहे आणि पहिले कोण लपणार आहे Kittu? मी. हा चला, मी लपणार आहे. जाय तू वन टू थ्री फोर बोल. हा हा जाय. हा वन टू थ्री फोर बोल.
एक दोन तीन चार. पप्पा कुठे?
मी काय करू?
एक दोन तीन चार. पप्पा कुठे गेला? इथून. पप्पा तू कोण टिंकल?
मी काउंटिंग करू? हा चला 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 तू ना पण
मी लपतो. मी लपतो.
One two three four five six seven eight nine ten. येऊ का? हा येऊ. Kittu कुठे गेला? Kittu कुठे गेला? थांबा मला इकडे शोधू दे. इकडे. Kittu कुठे गेला रे? Kittu कुठे आहे रे? Kittu कुठे गेला? मला तर दिसत नाही. Kittu आवाज दे बरं. Kittu कुठे लपला? कुठे कुठे लपला Kittu? Kittu कुठे आहे? Kittu साईबाबा जवळ आहे का? मग कुठे गेला Kittu? इथं तर नाही ना Kittu? इथं पण नाही. कुठे गेला गड्या? कुठे गेला Kittu? कुठे आहे Kittu? इकडे तर नाही लपला. कुठे आहे Kittu?
अरे Kittu कुठे लपला? मला दिसतच नाही. थांब, याच्या बटणे मागे बघतो. Kittu, अरे कुठे लपला? कुठे लपला काय माहित Kittu.
नाही.
Kittu तिकडे आला का? Kittu, तू इथं होता?
हा.
मला तर दिसलंच नाही बाबा. लय गोल, लय गोल लपला होता. चला आता आ- तू आता तू काउंटिंग कर.
मामा.
आता तू काउंटिंग कर.
कोणती?
हा, तू येतो, काउंटिंग कर, काउंटिंग कर.
पप्पू तुला.
थांब थांब, हा मी लपलो.
एक दोन तीन चार.
थांब थांब, आताच नाही.
पप्पा कुठे?
नो नो नो, आता नाही. परत काउंटिंग कर, काउंटिंग कर.
एक दोन तीन चार पाच.
तिकडे तोंड करून तिकडं.
एक दोन तीन पाच.
क्या बोला तूने?
एक दोन तीन पाच. पप्पा कुठे गेला?
परत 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 Kittu,
मला कुठे?
काउंटिंग कर, चल. हा चल.
एक दोन तीन चार. पप्पा कुठे गेला?
One two three four five six. येऊ का Kittu? येऊ का?
नाही.
येऊ ना?
नाही.
चल. तू कुठे गेला?
नाही नाही, येऊ नको. येऊ बाबा नको.
Kittu कुठे गेला? Kittu कुठे गेला? Kittu, Kittu गेला कुठे? Kittu इकडे आहे का? Kittu कुठे गेला? Kittu या ड्रम इथं पण नाही. Kittu इथं बघतो बरं. Kittu दरवाजा खोलून काय गेला? Kittu कुठे? कुठे? ए बा! तू इथं
इथं लपते.
कुठे लपत?
इथं लपटला.
हा, तर आता आम्ही दुसरा गेम खेळणार आहोत Kittu आणि मी. कोणता गेम आहे Kittu आता? यो यो Kittu चाललाय फेवरेट गेम आहे. हा चला, हे बघ, यो लपाछपी नाही, पण आता डोळे बंद करून Kittu लपाछपी खेळतो. आता बघा, मी Kittu ला शोधू का? आता बघा Kittu कुठे लपला काय माहिती. बघा, दिसत तुम्हाला दिसतोय का? नाही ना, मला पण नाही दिसत आहे. Kittu कुठे गेला? त्याला वाटतं का डोळे झाकल्यावर आपण कोणाला दिसत नाही, त्याला असं वाटतं. Kittu चे पाय तर येतच आहे. हा Kittu, तुझे पाय आहे का?
हा माझे.
मग Kittu गेला कुठे? मला तर दिसतच नाही. Kittu इथं आहे का? थांब, Kittu सोबत आता काय खेळतो माहिती का मी? Kittu सोबत कवाली मावाली चिवाली खेळतो. थांब. कवाली मावाली चिवाली.
परत तो मला चिऊ आली, मक्की आली, Kittu आला. हे Kittu गेला कुठं? Kittu दिसना बाबा. Kittu चा आवाज तर इथून येतोय. थांब थांब, इथं डोळे उघडून बघ. Kittu गेला कुठं? दिसानाच बाबा. Kittu Kittu गेला कुठं? डोळे झाकलेत ना, त्याला वाटतं दिसतच नाही कोणाला. Kittu तुला नाही दिसत ले बाबा. Kittu गेला कुठं? तिथं तर दिसेना. Kittu चे दात पण दिसत आहेत तिथं. हे दात आहे का Kittu चे आहेत का? हा, आणि हे तोंड Kittu च आहे का? थांब आता Kittu चे पप्पाच घेतो मी. थांब, Kittu चे पप्पा घेऊ दे. Kittu कुठे गेला तू?
मी लपतोय.
तू लपला? कुठे लपला? पण मला दिसतच नाही. Kittu चे हात पण इथंचे, Kittu चे पाय पण इथंचे, मग Kittu गेला कुठं? थांब बरं, इथं आहे का बघ तिथे? अरे बाबा डोळे लावून. थांब थांब थांब, Kittu इथंच आहे. मला दिसला, मला दिसला Kittu.
नाही दिसला तुला नाही.
दिसला मला तू. अरे बाबा आता खेळला जाय आता, मग मी नाही शोधत तुला. जाय, मी नाही शोधत. तू लपला तर डोळेच उघडत नाही. दिसला दिसला दिसला. आता मी नपू?
तुला दोन्ही नाही.
अच्छा काय?
मी काउंटिंग करतो.
हा जाय, तू काउंटिंग करता.
नाही, तू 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 तू
हा मी इथंच करतो. One two three four five six.
One, three, four, five, six.
शोधू का मी तुला? कुठं लपला गाड्या Kittu? ए तू इथं, तू इथं. आता दुसरा गेम कोणता खेळायचा आपण? हा तो असा असा. हे बघ Kittu कोणत्या हातात आहे? हा जाय दगड आण जाय.
दगड कुठले दगड?
आता यो Kittu चा तिसरा गेम आहे, यो एकदम भारी, तुम्ही पण ओळखू नाही शकणार असा गेम आहे. तर आपला नेक्स्ट गेम आहे. हे बघा इकडे दगड नाही, घरी आम्ही Kittu आम्ही दगडासोबत खेळतो, पण आता दगड नाही त्याच्यामुळे मी हा लसूण घेतलेला आहे ना Kittu. हे बघा Kittu ची मजा येते. आता बघा मी हे बघा कोणत्या हातात आहे Kittu?
या.
या हे बघ काहीच नाही, या हातात आहे. आता आता Kittu ची मजा येते. Kittu हा आता आता Kittu ची थांबा मी कॅमेरा पकडतो. हा दाखव. हा चल आता तू. हा आता तुम्हाला सांगू का कोणत्या हातात आहे Kittu चे? ह्याच हातात आहे, कारण की Kittu ला चेंज नाही करता येत हात, या हातातले हातात नाही घेता येत. मी तुला सांगतो या हातात आहे Kittu.
नाही आता ते
नाही, तुला नाही आलं. परत परत चल परत. मी आता मी मी करू. हे बघ, हा हे बघ, परत तसंच आहे Kittu च. आणि
कोणता आता ते पप्पा
कोणत्या हातात आहे बाबा?
हे बघ मला कसं दाखवते बघा, कोणत्या हातात आहे तुम्हीच ओळखा, कोणत्या हातात आहे. असे या हातात आहे, दिसेला मला.
अरे
एक दिसला तुला.
दे आता मी आता मी
Kittu व्यवस्थित झाकून ठेव.
नाही नाही, दोन दोन दे तू.
हा चल आता परत परत
दोन दोन. हा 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 हा. आता खाली बसून काय?
परत चल. हा हा चल मी. हा आता Kittu बघा कसं ओळखतो.
हा हम्म,
हे बघा,
पप्पा
हा उभं राहा दादा.
उभा राहा उभा राहा Kittu. त्याच्याजवळ जो हात दिला ना त्या हातात पकडता. हे बघा कोणत्या हातात आहे Kittu. हे बघा
या
या, हे बघ काहीच नाही या हातात आहे.
या मी मी मी
आता मी
हं.
तू हा? हे बघा Kittu चेंज नाही करता येत, त्याच हातात, याच हातात असेल. चल दाखव बरं, दाखव त्यांना, दाखव कोणत्या हातात आहे बोल, कोणत्या हातात आहे बघा.
Kittu त्या हातात करणार येडा. इकडे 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 दाखव. येडा Kittu.
अरे या हातात ते, तू हारला. आता मी
मागे गेल्यावर चेंज करायचं दादा.
नाही ना आला आला आला
हम्म.
चेंज करायचे, चेंज
हा
आले.
चेंज करायचे. चल चल परत.
मी मी खातोय.
हे बघ हे बघ कोणत्या हातात आहे Kittu.
हा.
या
बघितलं, जो पुढा हात असेल ना त्या हातात आहे. बघ काहीच नाही या हातात आहे.
या
तू काय खातो तू?
हे खातोय.
ते नको खाऊ, चांगलं नसतं, छान नसतं ते. काय आता काय ते चांगलं नसतं.
ते का पलीकडे
चांगला
नाही नाही छी असतं ते. कोणी दिलं तुला?
बाबाने दिलं असं.
बाबाने दिलं.
बाबाने दिलं.
या असे काम तो बाबाकडेच आहे. बघा जेली खातोय Kittu, हे बघा
दिल्ली
हा
छी असतं ते बाळा, खायचं नाही. राग आला त्याला. चला
काय आहे?
काय
हा थांब थांब. बोल ना बोल ना बोल ना.
नाही बोलत
कोणाची आई आहे?
माझे
बालाची कोण आहे?
आतू
बालाची आई आहे.
बालती नाही
नाही नाही बालाची आहे.
नाही माझी
माम मामा कोणाचे आहेत?
बालची
बालाची आहे ना. आतू कोणाची आहे?
बालची
आत्या कोणाची आहे?
माझी
तुझी नाही आहे. आणि मामा दुसरे मामा बॉबी मामा कोणाचे आहेत?
बोप
कोणाचे आहेत?
बोप माझे
तुझेच आहे. आणि बाळाचे कोण आहे ते?
काका
काका
बालाचे काका आहेत. आणि आत्या कोण आहे बाळाची?
मावशी
मावशी.
मावशी
मावशी
मावशी तुझी नाही आहे, तुझी आत्तू आत्या आहे,
तुझी आत्या आहे.
नाही
तुझी आई आहे.
फक्त तुझी आईच आहे पोरग.
इकडं इकडं बघ, इकडं बघ, इकडं.
थोडं पण बाळाला हा
गली गली येतोय.
गाली गाली तू खेळतोय. तू गोपी गोपी नाही केली की तू?
हम्म.
बाळाने गोपी गोपी केली की तू?
बाळाला मी घेऊन झोपणार आहे आता, तुला नाही झोपणार मी घेऊन.
जबल
मी तुला घेऊन नाही झोपत आज, माझ्या बाळाला घेऊन झोपणार आहे मी. नको तुलाच घेऊन झोपू दादा, माझं बाळ पण आहे ना रे.
तुला नाही घेऊन झोपायचं. हे Kittu ला नका घेऊन झोपू.
बरोबर दादा, माझ्या सोन्याला मी पोटात घेऊन झोपणार, माझ्या दादाला झोपणार.
खोटं खोटं रडतो असं खोटं खोटं रडत दाखव Kittu.
हा. ये मामा.
कुठं कुठं नाही नाही
मग खरोखर रडतो तू?
हा.
खरोखर कधी ललला ख Kittu ला नाही का रडला असा शब्द नाहीत ना,
बाळाला देऊ का तुकडं?
बाला
ललला असं करतो.
काय अजून एक
Kittu उडी मारायचं शिकला बघा.
हे बघा, हे बघा, कसं उडी मारतो, हे बघा, सोप्यावर उडी मारतो. हे बघ. लागलं ना?
लागलं ना
बुलालाय
शेंबूड आला
शेंबूड? <laughs> कुठे शेंबूड दाखव.
बाप ना.
नका तांदूळ
आ नाका ते.
एक तांदूळ
छी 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 छी, काय Kittu गाणे रे, किती गाण झाला.
वाया कंटाळा नाही
नाही गाण झाला की तू.
शेंबूड काढा, शेंबूड काढा, हाताने काढा शेंबूड.
बस
बापरे बापरे, काढा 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 काढा.
ए छी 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 छी, काढ काढ.
नाही
छी नाही.
शिनाई हा काढा.
हा काढ.
का नाही
काय नाही काढा.
ए, ए छी छी छी.
मी मी हा मी
कालला
माझ्या बाळाचं शेंबूड.
आता तुझी कोणीच पप्पा नाही घेणार हा Kittu.
पपई
काय बोल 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 Kittu, Kittu बोल, काय बोलत होता? विशालला घेऊन नको जाऊ म्हणे.
हा, विशाल
ए, असं बोलता का पप्पाला?
ए Kittu बोल,
घे बर बोल.
असं बोलता पप्पाला?
काय बोलला तू आता?
म्हणजे पपई
तुझा पप्पा आहे.
माझं बाबा
हा,
विशालला घेऊन नका जाऊ.
मी विशालला घेऊन जाणार आहे उद्या. हो, घेऊन जाणार आहे मी उद्या.
आम्ही चाललो अलिबागला.
नाही नाही, पप्पाला नाही, नाही तुझ्या पप्पाला नाही,
अरे
बरं बरं बरं.
नाही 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 बरं, नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी.
नाही, विशालला नाही नेत.
घेऊन जाऊ का बाळाला?
बाळाला घेऊन जाऊ? बाळालाही नाही.
नाही,
अय्या,
मला आतुला आतुला नाही ग बाई.
आतुलाही नाही. मग कोणाला? मी एकटा जाऊ?
आईला आईला
हा, बापरे.
आईला
बरं, बाबा चला. नाही, अय बरं, मग मी एकटा जाऊ का काय?
नाही नाही. हा चल, हा चल, विशालला नाही, पप्पाला, पप्पाला घेऊन चाल बरं. पप्पाला घेऊन जाते
बरं, मग मामाला जाऊ घेऊन? मामाला?
मामाला
हा, तुझ्या मायला तुझ्या. तुला आईस्क्रीम मी आणलं ना रे येड्या, आता आईस्क्रीम मी
हा?
आईस्क्रीम मामाने दिलं तुला?
आणलं ना तुला.
दोन दोन आईस्क्रीम आणले मामानी.
अजून एक आईस्क्रीम देतो उद्या तुला. पप्पाला जाऊ घेऊन मी?
हा बोला.
मग कोणाला घेऊन जाऊ? कोणाला घेऊन जाऊ तू सांग.
मामाला एकट्याला गाडी नाही चालवता येणार कोको.
कोणाला घेऊन जाऊ सांग. कोणाला घेऊन जाऊ
मामाला एकट्याला गाडी नाही चालवता येणार.
बाळाला बाळाला दादा बाळाला बाळाला नाही
मला सांग, कोणाला घेऊन जाऊ?
कोणाला घेऊन जायचं?
मग कोणाला घेऊन जाऊ मला सांग ना. कोणाला घेऊन जाऊ? Kittu ला घेऊन जाऊ का Kittu ला?
टॉमला,
अरे मग कोणाला घेऊन जाऊ?
अं,
टॉमलाही नको. अरे बापरे, म्हणजे
दीदीला, मक्कीला,
अय, मग कोणाला नेऊ भाऊ?
Kittu ला जायचं घेऊन? Kittu ला, Kittu ला पण नको.
बा आतुला आणि बाळाला
आतुलाच घेऊन जातो. चल ग आतू, चल ग आतू, चल चल.
आतुला जाऊ. आतुला जाऊ दे ना अलिबागला. नाही जाऊ द्यायचं?
अय्या,
मग कोणाला?
मग मामा एकटेच जातील का?
अरे मग मामाला एकट्याला पाठवतो काय बरं?
Kittu गाडीला गर्दी बाबा, रस्ते खराब
पप्पाला पाठव ना तुझ्या जोडी, माझ्या जोडीला, मामाच्या जोडीला पप्पाला पाठव. तू
रस्ते खराब आहेत.
चल मी चाललो, चल मी चाललो, मी चाललो.
सांग, तू सांग पप्पाला जायला. <laughs> बरं बरं, कोणीच नाही जात.
बरं नाही.
तू नको जाऊ.
कोण, मी पण नाही जात. बस, नाही जात मी पण.
पप्पा, पप्पाला जाऊ दे, चल पप्पाला जाऊ दे.
नाही करे रड साधे नाही करे.
हा,
जाऊ द्या, बाळाला घेऊन जातो द्या, बाळाला घेऊन जातो द्या,
त्याला माहिती आहे विशाल बर.
बाळाला पण नाही.
त्या पप्पालाच घेऊन जातो.
चला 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 चला. नाही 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 नाही, सॉरी सॉरी.
मग बरं नाही नाही sorry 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 बबड्या, सॉरी
बरं बरं, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाही. पप्पाला घेऊन जा. नाही नाही नाही, पप्पाला नाही.
कोणाला? आज तुला घेऊन जाऊ आपण.
सॉरी सॉरी बबुडी, सॉरी. हे बघ सॉरी. नाही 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 कोणालाच नाही नेत.
सॉरी सॉरी, कोणालाच नाही, कोणालाच कोणालाच नाही, कोणाला.
तू रडला तर मग मी घेऊन जाईल.
तुला तुला आईस्क्रीम कोणी आणली होती आता? आईस्क्रीम कोणी आणली होती?
दोन आईस्क्रीम कोणी आणल्या ते?
आईस्क्रीम कोणी आणलं होतं आईस्क्रीम?
माझं नाव घे. मामा मामाने आणली होती. दोन दोन आईस्क्रीम कोणी आणले होते आज?
कोणी आणले? कोणी आणले ते?
मी नाही आणलं, मी नाही आणलं.
मामाने आणली.
हा, मग
मामाने आणले बर, मामाने आणले माझं बाळ.
बरं उद्या पण दोन आणतो. हा उद्या तीन आणतो, तीन खाशील ना तू?
हा,
मग मग माझ्यासोबत कोणाला तरी पाठव ना बाबड्या.
किती आणायचे उद्या? उद्या किती आणायचे आईस्क्रीम?
चार पाच किती आणू सांग, किती आणू?
जेवा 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 जेवा.
<laughs> मग माझ्यासोबत माझ्यासोबत कोणाला तरी पाठव ना बाबड्या.
चार पाच.
कोणाला घेऊन जाऊ सांग तू, तू सांग
नो नो म्हण.
कोणाला घेऊन जाऊ मी,
शंभू आला? शंभू नाही आला.
शंभू आला काय?
कोणाला घेऊन जाऊ सांग ना मी.
Kittu चल, मी चाललो अलिबागला. आता तू एकटा थांबा, टॉम सोबत खेळू खेळू कला. नाही लाटली बोललं ना तू जायचं नाही पप्पा.
हम्म थांबायचं
आता मी चाललो, तुला येताना काय काय आणू? आ, आ. जाऊ नको मग काय करू? गली लावू? अरे बाबा जावं लागन. ताम आहे, काम आहे Kittu, काम आहे लाडू. मी ल- मी नौकल येईन, फक्त ए- एक दोन दिवसात येईन हा Kittu.
की तुला मी ना बांधून ठेवतो बरं का, की तुला बांधून ठेवतो.
तू थांबा, तू थांबा. चला मी चाललो.
बरं माझ्यासोबत चल फिरायला.
चल Kittu, मला कुक्का दे. Thank you. आता मला घेऊ दे. आ बाय बाय करा. आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करू एंड करू.
एक किलो
लाईक करा.
लाईक करा नंतर बोलू.
नंतर नंतर बोलायचा, आता नका लाईक करू, नंतर थोड्या वेळाने लाईक करा व्हिडिओ संपल्यानंतर. है ना Kittu? शेअर करा.
लाईक करा, शेअर करा,
अजून
कमेंट करा,
अजून
लाईक
सबस्क्राईब.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
बोल बोल. बेल आयकन दाबा, बेल आयकन, बेल दाबा, घंटा बटन बटन दाबा.
दाबा then नंतर बटन दाबा.
Bye bye, भेटू या पुढच्या ब्लॉग मध्ये.
Bye bye. भेटू भेटू, बाय बाय.
भेटू, बाय बाय. चला, आणि आता Kittu पप्पाला जाऊन देणार आहे. कुठं? अलिबागला चालला पप्पा ना Kittu?
नाही.
दोन दिवसात येईल, मग तुला नाही का आईस्क्रीम घेऊन येईन पप्पा. आईस्क्रीम तर तुला काय काय आणायचं अजून?
अंडा फुटतो.
काय?
ना फुटतो ये.
काय आणू?
हा, अंडा फुटतो.
अंडा फुटतो म्हणजे?
आता आता तो फुटतो.
तू बुक अंडा.
हा. हा.
तुला काय काय खायला आणायचं ते सांग. अंडा फुटतो म्हणे.
अंडा फुटतो.
अं, Kittu ला काहीच नाही आणत आता मी. आता मी चाललो अलिबागला आणि एक दोन दिवसानंतर येईल आणि Kittu ला काहीच नाही आणणार बाबा, काहीच नाही. काय आणू मग?
अंडा फुटतो.
अंडा फुटतो आण. अच्छा, ते हे काल त्यांनी काय बघितलं होतं? Kinder Joy, Kinder Joy.
हा.
Kinder Joy आणतो चल. अंड्यासारखं नाही का दिसत तो किंडर जॉय, तो आण म्हणे. चल जाऊ.
हा.
आणतो हा तुला सगळं आणतो. चला, Kittu माझ्यावरून पहिले तिकडे बाहेर निघला बघा.
ए Kittu, तू कुठं चालला?
ए चल चल जा आतुकडं, आतुकडं जाय.
नाही.
काय कुठं?
खाली जाते.
खाली खाली नंतर आपण जाऊ ना Kittu. मी येतो ना दोन दिवसात. तुला आईस्क्रीम आणणार आहे, चॉकलेट आणणार आहे, चॉकलेट, डेअरी मिल्क सगळं आणणार आहे Kittu मी तुला. चल. हे बघा Kittu ऐकतच नाही, सोडतच नाही आता. चल मी चाललो आतमध्ये, दरवाजा लावून घेतो. चल <laughs> मग ये आतमध्ये, ये आतमध्ये, आतमध्ये.
जा नको, जा नको.
हा? मी जाऊ नको?
नाही.
बरं चल.